भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ संघटना महाराष्ट्र राज्य आमच्या संघटनेच्या संघटनेचा हा प्रथम उपक्रम आहे दिनदर्शिका दोन हजार पंचवीस. याचा प्रकाशन सोहळा आणि वितरण सोहळा आज इथे संपन्न होतोय. आणि या सोहळ्यानिमित्त आम्हा दोन्ही बुवांना मी स्वतः राजेंद्र श्रीपद नाडणकर, मुक्काम पोस्ट गारशिंगे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, आज मला पखवाज साथ करतायत सुप्रसिद्ध भजन सम्राट प्रमोदजी धुरीबुवा, त्यांचे पुत्र आमचे बंधू प्रणवजी धुरे, त्याचबरोबर तबल्यावर साथ करतायत ते आमचे मित्र मालाडवासी संजयजी कसबले बुवा यांचे पुत्र साई कसबले. विशेष आकर्षण छोटा फटाका बडा धमाका दीप कसबले, माझे सर्व सहकारी, तसेच आजच्या या सामन्यासाठी आमचे जोडीवाले वादेली प्रतिस्पर्धी. आज माहोलच कसा आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे असं सांगण्यात आलंय, पुढे बघू काय ते. आम्हा दोन्ही बुवांना इथे जी भजनाची सुसंधी दिली आहे, सुशील बुवा गोटणकर, स्थानिक बुवा, आज महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे भजन सम्राट सुशील बुवा गोटणकर, त्यांना पखवाज साथ करणारे सन्माननीय मांडवकर मांडवकर माऊली, लाखम माऊली, त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने उपस्थितांचे आभार मानतोय. आज या ठिकाणी खरं तर सर्वच भजनी कलावंत आहेत, त्यांच्यामध्ये आमच्या आम्हा दोघांची निवड करून जी सुवर्ण संधी आम्हाला दिली आहे त्याबद्दल संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय भजन सम्राट भगवान बुवा लोकरे, उपाध्यक्ष सन्माननीय लब्धे माऊली, सचिव सन्माननीय प्रमोद बुवा हरियान आणि महत्वाचे जे पद आहे खजिनदार आमचे पवार माऊली आणि इतर सहकारी पदाधिकारी, सर्वांची नावं घ्यायला इथे टायमाचं बंधन आहे. तुम्ही सर्वजण आपल्या इथे आहात, त्यामुळे नाव न घेतल्यामुळे असं काय रागा मानायची रागायची गरज नाहीये.
आभारांचे भार कशाला इथे फुलांचे हार कशाला, आभारांचे भार कशाला इथे फुलांचे हार कशाला, एकमेकाच्या हृदयात करू घर, अशा घराला दार कशाला, दार कशाला, दार कशाला. तरी सर्व उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी कलावंत, भजनी श्रोते यांना माझा सस्नेह नमस्कार. सोशल मीडिया युट्यूबर्स संघटना इथे आलेले आहेत त्यांचे सुद्धा आभार मानतो. आपला सर्वांचा आराध्य दैवत गणपती बाप्पा, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आई भवानी, धर्मरक्षणार्थ ध्येय ठेवणारे धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या नजरेतून स्वराज्याचं दिव्य भव्य स्वप्न साकार झालं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब, असंख्य मावळे यांना माझा मानाचा मुजरा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेला स्वतंत्र सेनानी क्रांतीवीर, तसे आज देश रक्षणार्थ लढणारा सैनिक, पोलीस बांधव, शेताच्या बांधावर राबणारा माझा शेतकरी बांधव, पंचरत्नासहित भजन संप्रदायातील दिवंगत कलाकार तसेच भजनी कलावंतांच्या कुटुंबातील दिवंगत व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. मुंबईची मुंबादेवी महालक्ष्मी सिद्धिविनायक आणि हैसुलो जागेवाल्याची आठवण करून माझ्या माता पित्यांना गुरुजनांना वंदन करून पुन्हा एकदा उपस्थित सर्व भजन रसिक श्रोत्यांचे आभार मानून आजच्या पारंपरिक डबलबारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. My Bhavani, my Bhavani, तुझे लेकरू कुशीत तुझे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तू विश्वाची रचिली काया, तू शीतल छायेची छाया, तुझ्या दयेचा.
ओघ खंडित दुरित तयाला देई सेवा मानून घे आई सेवा मानून घे ला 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 आ ला सारे ग रे सारे ग प ध स ग रे सारे ध स ध स रे स ध स ध प ग प ध स ध प ग रे सारे ग प ग रे सा ध प ध सा रे ग रे प ग ध प सा ध प ग रे सा. शरणं प्रपद्ये परमेश्वरम.
शरणं प्रपद्ये परमेश्वरम्.
शरणं प्रपद्ये परमेश्वरम.
शरणं प्रपद्ये परमेश्वरम्.
शरणं प्रपद्ये सर्वेश्वरम.
शरणं प्रपद्ये सर्वेश्वरम्.
ॐ नमस्ते गणेश्वरम.
ॐ नमस्ते गणेश्वरम्.
ॐ नमस्ते वेदेश्वरम.
ॐ नमस्ते वेदेश्वरम्.
नमो नमो ब्रह्मणे नमो नमो कर्मणे.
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 ॐ नमो भगवते सर्वात्माय.
ॐ नमो भगवते सर्वात्माय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन ग्रामदेवता श्री ब्राह्मण देव गांगो सद्गुरु साईनाथ श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ श्री आई पावनादेवी चौंडेश्वरी भराडी बजरंग छत्रपती शिवाजी धर्मरक्षक छत्रपती संभाजी हरी हर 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 हर. महाराष्ट्र भजन भूषण सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान रामदासजी कासले, श्रीपद बुवा नाडणकर, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य हिरोजी माने. आ, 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 आ.
होई निर्माण ताल सुरातून भजन कीर्तन आणि नर्तन. होई निर्माण ताल सुरातून भजन कीर्तन आणि नर्तन. होई निर्माण ताल सुरातून संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी, संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी, संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी, संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी, ब्रह्मांड ध्वनी.
ध्वनी ध्वनी ला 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 संगीतातुनी संगीत निसरे सारे निसर निरस सारे ग मरस सा स ढ ध नि नि प प म प ध प ग ग म म रे रे सा सा नि सा रे सा नि सा ध नि प म प ध सा रे म प ध नि प म प ध नि ध प म प ध नि सा नि ध नि ध प म प ध नि ध सा. संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी संगीतातुनी
संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी, संगीतातुनी ब्रह्मांड ध्वनी,
होऊनी गरजत से त्रिभुवनी
होऊनी गरजत से त्रिभुवनी, होऊनी गरजत से त्रिभुवनी.
सरस्वती करी वीणा वादन सरस्वती करी वीणा वादन न न न न सरस्वती करी वीणावादन, तांडव नृत्य करी श्री गजानन.
ते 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 धाग ताग तक्क धिगिड तगिड तागन भगत भगत शंकर सुत लंबोदर मोदक प्रिय वक्रतुंड तगिड धिगिड धादिग धिगिड महा धादिग धिगिड जय गणेश धिगिड तागन धा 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 जय गणेश धिगिड तागन धा.
तांडव नृत्य करी श्री गजानन. स स ध ध नि नि म प म प ध प ग म रे स ध ध नि नि सा सा रे रे ग म रे सा रे सा रे सा सा रे सा रे म प ध प. ग रे ग सा रे नि सा ध नि प ध म प ग म रे ग सा रे सा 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 रे सा रे ग म रे सा रे म प ध प ध प नि म प ग ग ध ध रे सा रे सा रे म प ध म प प प सा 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 ध नि म प म प ध नि सा रे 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 ध ध नि सा सा रे रे ग म रे सा रे रे सा नि सा नि सा ध नि ध नि प ध म ध म प म म म प ध नि सा प प ध नि सा.
जय जय राम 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 जय जय राम.
खरं तर सुशील बुवा गोठणकर आणि आम्ही भजन संप्रदायाची काय ती सुरुवात आहे, थोडीशी मागे पुढे असेल स्पर्धेच्या माध्यमातून आजवर आम्ही एकत्रच आहोत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण आज ते ज्या स्थानावर आहेत ते तिथे आहेत, आम्ही इथे आहोत. आज ह्या पहिल्या पंक्तीनंतर त्या दुसऱ्या पंक्तीमध्ये आम्ही त्यांना पाहतो आहोत. त्यांची प्रगती जे ठिकाणावर ते आहेत दिल से खुश आहे.
तुमची प्रगती अशीच उत्तरोत्तर दिन दुगनी रात चौगनी होत राहो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. एक वेळ केस गेलेले असतील चालतील, पण गेलेली केस असता कामा नये, नाही का? हा, केस गेलेले असतील तरी चालतील, पण गेलेले केस असता कामा नये.
त्यांनी लावले आता.
ते असू दे ना, तर बायकोचा प्रेम आहे वहिनींचा. आई जेव्हा डोक्यावर हात फिरवते तेव्हा केस यायला लागतात आणि बायको जेव्हा फिरवते तेव्हा जायला लागतात, आणि नंतर जोडा शोभत नाही म्हणून ते लावावे पण लागतात सगळ्या बायकोसाठी. हो, काल परवा इलेक्शनच्या दिवशी बुवा इलेक्शनला गेले. इलेक्शन ऑफिसरने सांगितलं की तुमचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. बुवानी तसा केलाही. माऊलीला सांगून गेले नाही की मी वोट द्यायला जातोय. ती फोन करून दमली, फोन लागतही होता पण उचलत नव्हते. मला वाटतं सायलेंट मोडवर असेल. मेसेज करून दमली, ऑनलाईन दिसतायत, मेसेजचा रिप्लाय नाही. वहिनींनी शेवटचा एक मेसेज पाठवला नाही, बटोगे तो कटोगे, विषय संपला. सागमप गमपनी धनी पद मप गमपनी बसा नि ध प म गम प म ग म ग सा नि सा प नि सा ग वा. गुरुजी इलेत पण ते लांब असले तिकडे, काय त्यांना भीती आहे. नंदकुमार कांदेबो यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपलं शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतो, धन्यवाद. भाऊ अजिबात मान खाली घालूची वेळ येणार नाही. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, तो हा रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप म्हणाल तर जोडीवाल्यांचं आहेच, पण सगुण निर्गुण कटेवर कर ठेवून विटेवर उभं असलेलं पांडुरंगाचं रूप, शिवरायांचं रूप. साजी साधनी म्हणाल तर ज्यांना आपण षडरिपू म्हणतो, काम क्रोध मोह माया मद मत्सर, एकापेक्षा एक बलाढ्य राक्षस एकाने जरी आपल्या आयुष्यामध्ये डोकं वर काढण्याचा प्रयत्न केला तर आयुष्याचं माथेर वाटोळा कुळक्षा काय म्हणाल ते, असे एकापेक्षा एक बलाढ्य राक्षस जे रूप पाहून सुखावतात ते पांडुरंगाचं रूप. रूप पाहता बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, पनी स पनी स पनी म पनी म पनी म प ग म पनी प म ग म ग म पनी स स स स नि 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 प प प म म म ग ग म पनी प म ग म ग म पनी स ग म पनी प म ग म ग म पनी स ग म पनी प म ग म ग म पनी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. बाप रखमा देवीवर अर्थात ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की बहुत सुकृतांची जोडी, कुठेतरी चांगल्या कृत्यांची जोड आपल्या गाठीशी आपल्या पाठीशी आहे, म्हणून हे नामस्मरण आमच्या मुखातून येत आहे आणि तुमच्या ते कानावर पडत आहे. हीच गोष्ट सांगताना तुकोबाराय म्हणतायत, जन्मोजन्मांतरी अचल पुण्य सामुग्री तरीच नाम जीवाग्री येईल श्रीरामाची. जीवेच्या अग्रभागी श्रीरामाचं नाव यायला सुद्धा कुठेतरी पुण्य संचय, पूर्वसंचय, आई वडिलांचा आशीर्वाद असावा लागतो, तो असाच नाही. बहुत म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर सर्व बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल तो हा माधव, सानी धनी सा सा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. धन्यवाद.